आमचा आग्रह हा आहे की महाराष्ट्रात जिल्हा परिषदा, नगर परिषदा आणि महापालिकेच्या निवडणुका घेण्याच्या आधी महाराष्ट्राच्या या सगळ्या निवडणूक याद्या दुरुस्त केल्या पाहिजेत. अनेक ठिकाणी दुबार मत आहेत, एक एक नाव सहा सहा ठिकाणी आहे, एकाच ना नावाच्या समोर वडिलांचं नाव, वय हे सगळं बघितलं तर एकशे सतरा वर्षाचं वय असणाऱ्या माणसाला चाळीस वर्षाचा मुलगा, हे सगळं म्हणजे कुठल्याच लॉजिकमध्ये बसत नाही. घरांचे नंबर नाहीत, पत्ते नाहीत, त्याचबरोबर एकाच घरात एकशे सतरा एकशे सत्तर माणसं राहतात, अशी अनेक उदाहरणं आहेत. आणि यासाठी आमच्या मागणी होती या निवडणूक महाराष्ट्राच्या निवडणूक याद्या या पूर्णपणाने दुरुस्त व्हाव्यात, त्याचं डुप्लिकेशन जावं, चुकीच्या पद्धतीनं घुसडण्यात आलेली नावं काढण्यात यावीत, यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. आणि त्यासाठी निवड राज्य निवडणूक आयोग आणि Chockalingam C O Maharashtra election commission यांनी एकत्रित बसलं बसून आमचं गाऱ्हाणं ऐकायचं मान्य केलेलं आहे.